उमेदवारांची तुलना करा. एका बाजूला वसंतदादांच्या पुण्याईवर मत मागणारा विशाल 5 वर्ष झोपला होता खुशाल, आता कुठं मैदानात आला? निवडणुकीपूर्वी सांगितलं आम्ही पक्ष सोडणार नाही, आम्ही दुसऱ्या पक्षाचं चिन्ह घेणार नाही. वसंतदादा काठीनं मारतील वरनं आम्हाला. दादा वरनं म्हणत असतील, अरे बाबा मी सांगलीतून देशाच्या कोणाकोपऱ्यामध्ये काँग्रेसचं नाव नेलं, माझं नाव नेलं, पण तुम्ही आमच्या संस्था गोठवल्या, तुम्ही माझं नाव गोठवलं, अरे साल्यानं तुम्ही चिन्ह बी गोठवलं. आणि मग निवडणुकीपुरतं पावसाळ्यात जशी त्या ठिकाणी लाकडावर छत्री उगवती तसा या उगवलेल्या उमेदवाराला मतदान करायचं का सातत्यानं तुमच्या आमच्या विकासाची कामं मार्गी लावणाऱ्या उमेदवाराला मतदान करायचं, हे तुम्हाला मला ठरवावं लागेल मित्रांनो.